आणि साहजिक होतं हे दिल्लीमध्ये असलेल्या भाजप सरकारलाही माहिती होतं आणि देवेंद्र फडणवीसांनाही माहिती होतं की नोटबंदीच्या निर्णयावर देशभर गदारोळ सुरू असताना एक लिटमस टेस्ट या नगरपालिका निवडणुकांमध्ये घेतली जाणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया येते, ते म्हणतात की मोदींनी दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ ठरवलेला आहे. ऐकूयात काय म्हणालेत मुख्यमंत्री.
देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी जी पारदर्शितेची एक मोहीम सुरू केली, त्या मोहिमेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षावर लोकांचा विश्वास उभा राहिला. आणि मला आनंद वाटतो की एक टीम वर्क भारतीय जनता पक्षानं उभं केलं. आमचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे असतील, आमचे सगळे सिनियर मंत्री असतील, आमदार असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी जनतेमध्ये जाऊन विश्वास उभा केला. आणि त्या विश्वासाचं प्रतीक आहे की आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर 1 चा पक्ष झाला आहे. आणि मला विश्वास आहे आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, या निवडणुकांमध्ये देखील भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेत नंबर 1 येईल. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका येणार आहेत, जिल्हा परिषदेत भारतीय जनता पार्टी नंबर 1 चा पक्ष असेल, कारण जनतेचा विश्वास आता भारतीय जनता पार्टीवर या ठिकाणी आलाय.
त्याच्यामुळे नरेंद्र मोदींच्या नावावर भाजपनं लोकसभा निवडणुका जिंकल्या, विधानसभा निवडणुका जिंकल्या, आता नगरपालिका, आता येत आहेत जिल्हा परिषद आणि महानगरपालिका.